पुढील तीन ते चार तासात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. राज्य सरकारच्या आपत्ती विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मीरा नदीतनं भीमा नदीमध्ये तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. पंढरपूरमधील भीमा नदीवरील ब्रिटिशकालीन जुना पूल पाण्याखाली, तसंच भीमा पात्रातील मंदिरही गेली पाण्याखाली. दौंड आणि इंदापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे स्वामी चिंचोली गावातील ओढ्याला रौद्ररूप, तर पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाणी आल्यानं वाहतूकही ठप्प. कराडच्या पाटणमध्ये पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, तर मुसळधार पावसामुळे कोयना नदीवरील बंधारे ओव्हरफ्लो. कराडचा खोडशी डॅम सुद्धा ओव्हरफ्लो. सोलापूरच्या माळशिरसमध्ये मुसळधार पावसानं पूरस्थिती, तर कुरुबावी गावातील सहा जणांना वाचवण्यात यश. पुरात अडकलेल्या सहा जणांना एनडीआरएफच्या पथकानं वाचवलं. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. वालवटी गावात पाणी शिरल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये पावसाचा कहर. धोपावे गावात पाणी शिरलं. प्रशासनाकडून नागरिक स्थलांतर. दरम्यान आजही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यातील माण आणि खटावमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस. येरळा नदीच्या पाणी पातळीत वाढ. मार्डी, राणंद, गोंदवले या भागात ओढ्यांना पूर. जोरदार पावसाचा कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका. वादळी वाऱ्यानं धान पीक भुईसपाट, तर मान्सूनची गती लवकरच कमी होणार असल्यानं पेरणीची घाई करू नका, कृषी विभागाकडनं शेतकऱ्यांना आवाहन. महाराष्ट्रात यंदा बारा दिवस आधीच मान्सून दाखल. सहा जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात अतिमुसळधार, तर सातारा, कोल्हापूर आणि बुलढाण्यात मुसळधार पावसाची शक्यता.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.